हा. हो? यायला.
आला का तुम्ही? हा,
हा मी आलो आज जाऊन.
आता मी कुठं जायचं ते सांगा मला.
तू है हम्म, तू भावकीच्या शौचालयामध्ये जा ना इथं जवळच्या जवळ.
हा. आहो कसं सांगू तुम्हाला, तुम्हीच सांगा बरं. दररोज जाणं बरोबर दिसतं का त्यांच्याकडं?
हम्म, आयला ते बी आहे म्हणा खरं.
मग
हा, एक काम कर मग, मंदीच्या तिकडे शौचालयामध्ये जा तिकडं.
आणि मग उद्या कोणाकडे जाऊ?
हम्म, सर्जेरावच्या इथं जायचं, हम्म, छोट्या हातीच्यात जायचं,
परवा, आणि त्याच्यानंतर,
मग एके दिवशी सरपंचाच्या इथं जायचं, पुन्हा नंतर भावकीच्या इथं यायचं.
आणि परत.
म्हणजे कसं असं फिरून फिरून गेलं ना वेगवेगळ्या शौचालयामध्ये, म्हणजे त्यांना वाटत नाही की सारखंच येते म्हणून.
बरोबर आहे ना? आता हेच करत राहायचंय, याचं झालं की त्याला आणि त्याचं झालं की याला, हाय ना? पण तुम्ही काय स्वतःच शौचालय बांधणारच नाही ना?
बांधणार आहे ना मी शौचालय, पण सध्या पैशाची चणचण आहे ना ग, म्हणून.
तुम्ही आणि पैसा बघा तिकडं काही पण.
हम्म. हम्म.
कुठे डबड?
ते काय तिथं ठेवलंय. हम्म? जाय. मी बी गावात चक्कर मारून येतोय. कसं करायचं म्हणलं छोट?
कसं करायचं म्हणजे, अरे ते आहे ना आता हे बघ तुला सांगतो सोप्या भाषेत, तिकडून आलं का असं, तिकडून आलं ना,
हा हम्म. हम्म. कोण आहे? करणार हा सांग जाऊ दे, हा.
उठ जरा.
अरे ते-
उठ, उठ. बस तिकडे आता. हा, बोल आता काय बोल.
मी काय बोलतो, करणे इकडे ये जरा, इकडे ना.
हा हा अरे मी उठणार नाही पण.
अरे उठू नको बाबा, महत्वाचं सांगायचं इकडे.
हम्म. आमचं मस्त चालू इथं मध्येच काय.
इथं महत्वाचं चालू आहे ना,
काय आहे तुझं? हा? आमचं इथं महत्वाचं काम चालू आहे ना.
शांत उभा राहा इथं.
हा
हम्म, हा.
आईला माझंच गोड पलटी झालं.
हम्म.
आओ मंदाकडे गेले होते,
हा.
वैरी इथंच बसता काय?
तिथं शौच
ए, गप्पा.
काही बोला ते.
हा, क- काय ए, काऊ, काय झालं?
अरे डबडे बघ की.
आओ त्या मंदाकडे गेले होते, तिथं शौचालय लॉक आहे आणि घर पण लॉक आहे. मला लय अर्जंट आहे, सांगा बरं कुठं जाऊ?
अर्जंट. चल आपण सरपंचाच्या शौचालयामध्ये जाऊ, चल लवकर, इकडे इकडे चल लवकर.
बघितलं का, उधार की जिंदगी.
अरे लाचार तुझी बावकी लाचार.
इकडे
बस आता.
हा, आता कस?
करण शेठ
हा आधी शेट नाही नंतर शेट का?
झालं काय सांगतो.
हा.
च- चल काऊ, पटापट पाय उचल. ए, बघ, बघ, बघ. हे बघ, सरपंच इथंच आहे.
काय रे?
अं, सरपंच काऊला जरा अर्जंट शौचालय आलं या, जरा तुमच्या शौचालयाचा वापर करू द्या ना तिला.
हा, आमच्या शौचालयाचा.
हो.
अर बंडू, घोळ झाला रे.
काय झालं आता?
अरे बाई साहेब गेल्यात रानात आणि शौचालय आपल्या घरामध्ये, तुला तर माहिती, आणि कुलूप लावले आणि ते गेल्यात निघून, आणि मी चाललोय झेडपीला अर्जंट.
चावी बी नाही का?
आता चावी त्यांच्या काय ना.
हा,
मग तुला माहिती आहे आमचं रान किती लांब आहे, रानात जावं लागेल दोन तीन किलोमीटर, तिकडून चावी घेऊन यावं लागेल.
हम्म हा ना, आईला गोळच झाला गडे जरा.
बघ काय करायचं ते, जाऊ का?
हा
आओ अर्जंट,
अगं तू टेन्शन घेऊ नको, तुझा नवरा अजून जिवंत आहे. चल तुला कुठेतरी शौचालयाला बसवतो मी, चल काहीतरी नियोजन करतो तुझं. पळ, चल पटपट पाहू चल. धर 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 दुसऱ्या जरा गुदगुल्या कर गुदगुल्या कर गुदगुल्या कर. अरे मला कुठं करतो, त्याला कर ना. ए ए अरे काय एवढे गोडवे झाले तर लहान लेकरांनी काय खातात रा?
त्याला काय वाटत होय?
आणि मग हा
हा बरोबर आहे. अरे हा खरं, हा छोटा ते माझं तुझ्याकडे एक राष्ट्रीय काम होतं.
काय असं महत्वाचं काम आहे?
आजच्या दिवस तुझ्या शौचालयाचा वापर कौला करू दे ना आमच्या.
नाही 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 जमणार राव ते.
नाही नाही असं कसं राव, हे बघ छोटा हत्ती राष्ट्रीय कामात असं व्यत्यय आणू नको बरं का तू.
अरे पण मी हिथं आलोय आता, मला नाही जमणार बाबा.
अरे मग घरी कुणीतरी असेल ना.
अरे घरी कोण नाही बाबा, सगळे गावाला गेलेत.
गावाला गेलेत का?
हा
मग एक काम कर, तू चल सोबत.
नाही नाही मी आताच इथं आलोय. मला काय तीच काम आहे का दहा वेळा घरी जा इथं ये. आता गावात आलोय, इथंच बसणार आहे मी.
अरे छोटा हत्ती बघ ना जरा, थोडा अर्जंट आहे रे.
नाही नाही रे बाबा, मला नको सांगू तू.
आओ अर्जंट,
अगं बाई बरोबर ठीक आहे, करतो बाई तुझी व्यवस्था काहीतरी. तुम्ही नाही येणार तू. बरं चल लवकर पटकीन.
ए बरं जाऊ दे, इकडे या, इकडे या तुम्ही.
काय?
इकडे या, अरे इकडे या.
अरे काय कशाला
अरे इकडे या तुम्ही. अरे काय करता का रे?
गेले ह्यालाच परत
वाटत जात काय?
आओ तुम्ही चला बघा बरं लवकर.
अगं चल चल. अरे थांब थांब थांब, तात्या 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 थांब. अरे तात्या अगं चल लवकर.
अरे
अ, तात्या थांबा. तात्या मला एक संशोधन करायचंय.
हा. कसलं?
हे बघा, जर कावनी तुमच्या शौचालयाचा वापर केला तर कसं वाटतंय, कसा फील येतंय ते बघायचंय मला.
हा. काय याड बीड लागलं काय? हे असलं संशोधन असतं?
हम्म
हा
आणि तुम्ही काय बी संशोधन करतात ते ते जमतंय का? ते संशोधन पण ते जमतंय का तसं?
ते वेगळं संशोधन आहे, हे शौचालयाचं संशोधन.
मग
अरे काय डोक्यात फरक झाला काय तुझ्या?
हम्म बघा ना, मला फील घ्यायचंय हो.
हा त्याचा फील त्याचा फील घ्यायची तर तिकडे राहणार जा, कुठं तरी झुडपाच्या कडेला जा.
हा
हा
आओ अर्जंट,
बरोबर चल बाई, चल करतो व्यवस्था, चल लवकर चल लवकर.
जा.
आओ
का हो?
काय काऊ आ तुम्हाला कळतं का नाही? इकडं तिकडं तिकडं इकडं नुसतं फिरवतं मला, कुठं न्या तरी ती.
एक काम कर, हे बघ त्या झुडपाच्या आड जा, मी तर थांबतो, कोणी येत नाही इकडं. जा लवकर पाटकिनी.
अहो तुम्हाला लाजबीज वाटते का? हा बाई माणसाला इथं पाठवता वय? अहो कुणी बघितलं तर किती प्रॉब्लेम होईल.
आयला खरं ते होईन राव प्रॉब्लेम मोठा.
मला सांगा, तुम्ही नवराच आहे ना माझा,
मग नवराच आहे ना.
मग असं कुठं मला इकडे पण बसायला लावता?
येस, ए मला लय भारी आयडिया आली. तू चल आता फक्त माझ्यासोबत चल, तुला मोकळच खरीच आता. चल चल चल,
आता कोणती नवीन आयडिया काढली काय माहिती त्या माणसाने. अहो आता कुठं न्यायचं बरं?
थोडं जरा थोडं दम काढ जरा. ए, थांब, थांब, इकडे, इकडे, इकडे.
अरे काय रे भांड्या?
ना ना माझं तुमच्याकडे जरा एक महत्वाचं काम आहे.
हा अरे तुझं काम माझ्याकडं?
हा
अरे बोल की राव, तुझं नाही करत मग कुणाचं करत, बोल.
ना ना मला असं वाटतंय बाबा की राष्ट्रीय कामात तुम्ही योगदान दिलं पाहिजे.
हा बरोबर बोलला, एकदम माझ्या मनातच बोलला तू.
हा हा.
हा बोल बोल अजून.
ए बघा, राष्ट्रीय काम करायचंय ना तुम्हाला, तर या काऊला आहे ना अर्जंट शौचालयाला आले तर तिला तुमच्या शौचालयाचा वापर करू द्या, म्हणजे
हा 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 अरे एवढंच ना, तुझ्यासाठी काय पण जाऊ दे की पण.
सोपं काम आहे राष्ट्रीय. ए, जमतंय, जा, जा, जा.
अरे थांब थांब थांब, एक आठ आहे, मी मिनिटाला पाचशे रुपये घेतो.
काय शौचालयात जायचे?
हा
आयला.
अयो.
ए जमतंय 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 जमतंय.
हा मग जाऊ दे, जा जा.
ए किती अर्ध्या मिनिटात होईल का अडीचशे रुपयामध्ये?
अहो अर्धा तास लागन मला, आणि अर्ध्या मिनिटात तर कडीच उघडायला जाती.
हा. अर्धा तास होय, जमते अर्धा तास बी.
हा.
ए जमते ना ना.
ओय ओय बंड्या, अरे बाबा मिनिटाला पाचशे रुपये, अर्ध्या तासाचं होत्यात किती?
हम्म किती?
पंधरा हजार. लय नाही, पंधराच हजार दे.
पंधरा हजार?
हा
अहो इथं पंधरा हजारामध्ये मी घरी दोन शौचालय बांधीन, एक सेपरेट तिला आणि एक मला.
अरे मग जाना बांधा जाना बस ना, मग जाना, कशाला मला पाणी लावतो?
अहो, बघा, राष्ट्रीय कामाचा हातभार लावा, मदत करा गरीब.
नाही रुपया जम जमणार रुपया नाही.
अरे यार,
अहो हो अर्जंट.
अहो आता कसं चल करतो बाई काहीतरी. नाना बघा
बघितलं असतं पण तूच जाता, तूच बघ ऐक तर तुझं कर सोय.
काय तुम्ही?
हो जा लवकर, जा लवकर जाऊन ये.
अहो तुम्ही मला परत तुषारच्या शौचालयाकडे का आणलं बरं?
अगं त्याला काय होतंय, बावकीच आहे ना आपल्या, आणि बावकी काय इकडे फिरकत नसती, ती तिकडे उगा गपाटे हानीत बसली या.
अहो पण ती भावकीच किती बोलते आपल्याला.
नाही मग त्याला काय होतंय, तवर येशील बी तू. जा लवकर जाऊन ये. हा जा जा लवकर.
बर. ए थांब थांब थांब, पुढं
अरे, ती शौचालयाला
नाही नाही अजिबात नाही, मी नसतो जाऊन देत. एवढे दिवस दिले की जाऊन.
काय होतंय तुषार त्याला? अरे वहिनी तुझी
अहं, खराब होत इथे.
काय लगे एकदा गेलं की लगे खराब होणार आहे का?
हा मग
आता अर्जंट आहे म्हणूनच म्हणलं ना जाऊ दे.
अहं, मी नसतो जाऊन देत. तुला बांधाय काय होतं रे?
नाही बांधणार आहे ना मी आता, बांधणार आहे मी पण.
कधी बांधणार आहे बांधणार आहे म्हणून आहे. सहा महिने झाले मास वापर येतोय.
अरे पण आता एवढ्या वेळेस फक्त. हा भावकी असं नका करू.
अहं, मी नसतो जाऊन देत.
हा वय
अहं, नाही म्हणलं काय होतं तुला? जातो का इथून?
म्हणजे तुम्ही जाऊ देणार नाहीत का?
नाही जाणार जाऊ.
बरं ठीक आहे.
अहो अर्जंट आहे.
हा हा, ठीक आहे, थांब थांब. हा बघून घेईन मी भावकी. हा मी बांधलं ना शौचालय तर तुम्हाला बघू सुद्धा देत नसतोय मी.
हा आहे ना मग माया मी काय आली होतो तिकडे तोंड घेऊन.
आणि हा हम्म, बर बर ठीक आहे. ब- चल चल करतो तुझी काहीतरी व्यवस्था मी. हम्म चल.
जा
आता कुठं जाय?
आईला मी पण जाऊन येतो जरा.
अहो आता कुठं नेता बरं मला?
आयला या गावाल्याच्या ह्यांच्याकडे आहे ना मी बघून घेतोय काय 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 कहू, फक्त तू आजच्या दिवस ऍडजस्ट कर.
हो, किती दिवस झाले ऍडजस्ट करते, आज बी ऍडजस्ट करायचं का?
अगं फक्त आजचे दिवस ऍडजस्ट कर म्हणतोय ना मी. हं?
अहो पण जर कोणी पाहिलं तर काय म्हणतील?
इथं कशाला कोण येत आहे? कोणी नाही, मी थांबतो ना इथं. हा, तू जा इथं मागे जा, मी आहे इथं, माझा विश्वास नाही का तुझा? जा जा जा, जा. आजचे दिवस का सॉरी बर का, सॉरी.
सरपंच पेंड्या बांधून ठेवल्यात ना?
हा अरे रेडी आहे, दोन दिवस झाले.
ए अरे कुठं
ए यार तुझं काय आहे मधी गावात आणाय चाललोय, पेंड्या बांधल्या त्या छोटा तेल द्यायचे.
गवत का?
हा सर बाजूला थोड्या वेळाने कुठं.
थोड्या वेळाने घेऊन जा.
ए चल रे.
ए थांबा ना, महत्वाचं काम चालू आहे तिकडे अर्जंट.
अरे आम्हाला पण हे महत्वाचे आहेत ना पेंड्या, माझ्या गुरांना खायला नाही. सरपंच दोन दिवस झाले तुम्हाला पैसे देऊन ठेवलेत मी, मला पेंड्या द्या बरं पहिल्या.
हा अरे मग चल ना.
अरे पण तुम्हाला थोड्या वेळाने या म्हणलं ना मी.
अरे थोड्या वेळाने वेळच नाही मला, एक तर जायचे बाहेर आणि त्याची जनावर उपाशी आहे.
अ, पेंड्या तुमच्या आहेत का ह्याच्या आहेत सरपंच?
अरे माझ्याच आहे, तुला सांगितलं.
मग हे कशाला मध्ये मध्ये करते?
ए सर बाजूला.
ए हो बाजूला बाय,
चल.
ए अरे माझं ऐका तुम्ही दोघे. ए थांबा थांबा, तुम्ही सांगितलं ना तुम्हाला थोड्या वेळाने या म्हणून, ऐकत कसं नसत रे तुम्ही दोघं बी?
काय बरं इकडून नाही जाऊन द्यायचं ना?
हा कुठून
ए इकडून जाऊ चल.
चला तिकडं तिकडे.
काय? ए, ए, अरे तुम इकडे इकडे तुम्ही दोघं. हा इकडे.
काय आहे तुझं?
हे काऊ तिकडे स्वच्छ राहायला गेली, कळतंय का तुम्हाला काय?
कोण?
काऊ.
काव माय कावेरी तुझी बायको इकडे पांदीला शौचालयाला गेली.
हो हो हो.
अरे काय बांड्या तू आणि काय तू इतारा काय म्हणत काऊ शौचालयाला गेली. कावेरी, ए कावेरी ये बाहेर.
पुढं जरा. करू द्या ना.
कळन ना?
ए का तुला लय अर्जंट होत, झालं ना व्यवस्थित सगळं?
हा होता ना अर्जंट. कावेरी किती अर्जंट होता सांग त्याला.
काय हो? हा किती दिवस झाले मी तुम्हाला सांगते शौचालय बांधा, तुम्ही काय म्हणता आज बांधू उद्या बांधू परवा बांधू, पण बांधता का नाही ना? अहो ह्याच्यातच दिवस चाललेत आपले.
बांधणार आहे ना आपण.
कधी स्वप्नात? कालच सरपंचांकडे गेले होते, तो ग्रामपंचायतचा निधी आला, पण त्याचं पण काय केलं हो तुम्ही? सांगा ना काय केलं?
ते खर्चाला माझ्याकडून.
हम्म खरंच लय उदाळले. त्यांनी काय केलं माहितीये का? ग्रामपंचायत निधी मिळवण्यासाठी खड्डा खाणला, तो खड्डा ग्रामपंचायतला दाखवला आणि निधी आल्यानंतर निधी उडवला आणि त्या खड्ड्यामध्ये ना गुरांचं शेण टाकीतोय आता.
म्हणजे उकांडा केला काय त्याचा? अरे काय काय भांड्या, तुला थोडंफार काहीतरी वाटलं पाहिजे.
ओका ओकांडा केलाय त्याचा.
अरे ग्रामपंचायत एवढा चांगला निधी देते, सरपंच साहेब आपल्याला तो मिळून देतात आणि तो निधी तुम्ही असा वाया घालवता का? अरे जो निधी त्याच्या कामासाठी वापरा ना.
नाही ते चुकलं जरा माझ्याकडून, पण बांधणार आहे मी शौचालय बांधणार आहे ना.
हा बांधणार आहे ना, बांधणार आहे.
हम्म
अरे तू एकटा होता तर जात होता इकडे पांदीला जा तिकडे पांदीला जा. आता ती बाई माणूस, तिला बरं वाटतं का याच्या त्याच्या या दारात जायचं, याच्या त्याच्या शौचालयात जायचं, नाही तेव्हा पांदीला जायचं. हा मग आहे ना ती माझ्याकडे आली, तिने हे सगळं सांगितलं आणि मग आम्ही काय केलं माहिती का, हा सगळा प्लॅन केला तुला धडा शिकवायचा.
म्हणजे तुम्ही सगळे प्लॅन मध्ये शामिल आहेत का या?
हो मग.
अख्खं गाव आहे का?
हो.
नाही पण असू द्या, पण मी भावकीला सोडित नसतो.
आणि बावकीने काय केलं?
आहा. आती ना म्हणजे कावला शौचालयाला जाऊ दिलं नाही त्यांनी.
अरे त्याची काही चुकी नाही, तो जाऊनच देत होता तिला, पण आम्ही छोटा तिने आम्ही त्याला सांगितलं की बा तू पण आमच्या प्लॅन मध्ये सामील हो आणि आजच्या दिवस तो आहे ना तिला विरोध कर जायला, म्हणजे तो अजून जागेवर येईल. नाही तर तो रोज मानला असता जा बावकीच्या दारात, जा बावकीच्या शौचालयामध्ये.
अहो भावकीच्या दारात जायला मला पण किती लाज वाटती, कसं समजत नाही हो तुम्हाला? आणि मला सांगा आता कधी बांधताय शौचालय?
बांधू ना. काय करतो, उद्याच भूमिपूजन करतो मी शौचालयाचं.
हा, आणि काय माहितीये का बंड्या, हे बघ, जसं आपल्याला कपडा, अन्न, पाणी, घर हे सगळे गरजेच्या वस्तू आहेत ना, तसं शौचालय सुद्धा गरजेचं आहे आपल्याला. अरे आपल्या आरोग्यासाठी, सुरक्षेसाठी. आता तुम्हाला सांग, अंधाराचं जर आपल्या कावेरी वहिनी कुठे गेल्या आणि काय झालं, साप बीप चावला, बिबट्या असतो रात्रीचा, मग काय करायचं?
नाही नाही, इचू काढायचं भीती असते ना रात्री.
हा
हा
कावेरी तू एक काम कर, आठ दहा दिवस वाट बघ, यांनी जर बांधलं तर ठीक, नाही तर सरळ आपलं आहे ना माहेरी निघून जा.
बरोबर. नाही.
हम्म.
मी आहे ना आता काहीच बोलणार नाही तुला, ना न्यायला पण येणार नाही.
अहो नाही नाही सरपंच, ती येळच येणार नाही. हा उद्या भूमिपूजन करू लगेच तुमच्या हातानेच. छोटा ती तू बी या.
हा चालतंय, आम्ही सगळे येतो.
हा स- सगळे या. हा बरं. का का- काऊ माझी चूक माझ्या लक्षात आली,
चालतंय ना?
हम्म.
सॉरी बर का. अं, अं, शौचालय लवकरच पण अं, सरपंच साहेब अं, तेवढं ऍडजस्ट करा फक्त, शौचालय बांधूच नाही ना फक्त
ठीक आहे.
अरे आम्ही तुझं काम होईस तोपर्यंत आहे ना शौचालयाचं आम्ही नाहीच म्हणत नाही.
काऊला.
कर छोटा ती.
हा हा
हा
हा चल जाऊ का कावेरी?
हा हा हम्म.
हम्म.
बिंदास येत जा.
हा.
हा चला.
हा.
चला.
आणि आमचं काही गावात बिवात काही नाही इकडं.
नाही व्हय?
हा आम्ही इकडं तुझ्यासाठी चालतो. चला.
हा, हा, हिला. भाऊ लयच हुशार आहेस राव, लयच भारी प्लॅन केला राव तुम्ही.
हम्म, आहेच मी हुशार,
हायला मला चितपटच केला. हा
पण तुम्ही खरं बोलताय ना?
अगं खरं, उद्याच आपण भूमिपूजन करू ना शौचालयाचं. ठीक आहे, चल.
हा चला मग.
हे.